मी अतिक्रमण काढणार, बाकी काय.
तोपर्यंत ओके.
स्टॉप.
मग माहिती नसताना काढलंच कसं काय तुम्ही?
ऐका हो, एक मिनिट थांबा हो,
कन्फर्म
माहितीचा विषय नाही.
ऐका हो, एक
म्हणताय माहिती नाही, मग आलाच काय? गुर राखता का तुम्ही?
ह्याने माप
एक मिनिट थांबा, थांबा हो, थांबा,
गुर राखता का? इंजिनियर आहे तुम्ही नगरपालिकेचा.
मेजरमेंट दिले,
थांबायला नाही, तुम्ही
एक मिनिट बोलू
मेजरमेंट दिले.
गुर राखता का मग?
द्या की मला आधी.
अहो बापू दोन मिनिटं ऐका घ्या.
तुम्ही गुर राखता का? तुम्हाला जर माहित नसेल कशाला आला तुम्ही मग?
काय काय बरोबर, काय बरोबर,
तुम्हाला काय माहित नाही काय गुर
नाही
काय बरोबर,
राखता का तुम्ही?
नाही नाही बापू थांबा जरा,
काय बरोबर,
हो ना, हे काय गुर राखत होता काय मग?
काय काय
जरा थांबा, ऐका आता. आता माप टाकू द्या की आता.
इंजिनियर आहे ना तू नगरपालिकेचा, गुर राखत होता काय म्हणतोय?
ऐका ऐका, काय कोण कोण हो?
कन्फर्म झालं नाही, मला माहित नाही. मग अठरा मीटर जर ही म्हणत असतील आणि तू का तेवीस का तुझ्या बळण टाकतो का?
मी नाही म्हणत, ह्यांना सांगतोय मी, ह्यांना सांगतोय मी, ह्यांना सांगतोय, ह्यांना सांगतोय.
हा, ह्यांना सांगतो मी का गुर राखत होता का तू?
अरे आम्हा
नगरपालिका काम तुझ्याकडे कागद नाही, कागद दाखव म्हणलं कागद दाखवत नाही तू.
काय कर, आम्ही आमच्याकडे काय कागदाचा विषय?
हा, आमच्या वाहना कशाला आला तू काढायला?
ह्यांची रोड हे करते.
ए तू आला का काढायला मग?
तुम्ही व्यवस्थित बोलायचं, व्यवस्थित बोलायचं, व्यवस्थित
मी नीटच बोलतोय, नीटच आणि व्यवस्थितच. तुम्ही आलाच का मग?
दोन मिनिटं
ही ही घेऊन ये.
तुम्ही आलाच का काढायला?
व्यवस्थित
माहित नाही तर कशाला आला?
व्यवस्थित बोलायचं,
आला माहित नाही तर आला का काढायला?
व्यवस्थित बोलायचं.
तुम्हाला लोकांना मान्य का नाही? याला माहित नाही तर का आलाय ना
ए थांबा,
बरोबर आहे, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, बोलू दे बापू.
मग?
ऐका एक मिनिट, तुमचं मला कळलं.
या लोकांच्या घरात कोशी ठेवायला आलाय.
आमचं माझं म्हणणं साधं समजून घ्या. तुम्हाला हायवेनं अठरा मीटरचं मार्किंग दिलंय का?
हो, त्यांनी दिल्याशिवाय आम्ही काहीच केलेलं हो.
ऐका, दिलंय ना? दिलेल्या मध्ये ही कोकी येतात का नाहीत? आता ऐका, मुद्द्यावर बोला, ए बाकीची बोल नका.
नाही बोलणार कोणी सुद्धा. दोन मिनिट थांबा. हा
ऐका, हायवेनं तुम्हाला अठरा मीटरचं मार्किंग दिलंय, दिलंय का नाही?
हो दिले, आम्ही नगरपालिकेची तक्रार केली.
दिलंय. ऐका, अहो साहेब ऐका माझं,
थांबा.
नॅशनल हायवेचे बघा आता वेगळं सांगतो, बावीस मीटर म्हणतात. हो आवा आवा, दोन मिनिट दोन मिनिट ऐका ना.
एक मिनिट हो थांबा,
हे आहे आम्हाला कन्फ्युज करतात.
अहो दोन मिनिट थांबा की मग आम्ही
दत्त साहेब दोन मिनिटं जरा, दत्त साहेब तुम्ही जरा दोन मिनिटं थांबा जरा, जरा ऐकून घ्यायची भूमिका घ्या.
काय म्हणतात ऍक्च्युअल ऍक्च्युअल आहे ना, ऍक्च्युअल ऍक्च्युअल सर्वे इंजिनियर हा साईडचा, हा एकदम
हा
आता
सर वो जो हमारा
एक्झॅक्ट
मग तुम्ही कशाला
फोर
सांगेल आपल्याला.
एवढं हे केलं
व्हीलर जो खड़ा है ना,
दोन मिनिटं,
सांगितलं?
वहाँ से उधर है अठारह मीटर, वहाँ से आगे है तेईस मीटर।
एक मिनिट,
तेवीस. हा,
का असं
हा एक दोन मिनिट दोन
सांग
ये जो
मिनिटं
कुठून आहे सांग.
आपका दुकान था वो जो रोड क्रॉस किया
अरे
तुम्ही कशावर केलंय
उससे आगे हो।
ए, ए रुक, एक एक मिनट थांबे.
कन्फर्म? थांबाय, थांब जरा.
उसमें उसके लिए क्या है आपके पास? नहीं नहीं नहीं,
प्रूफ प्रूफ दिखाओ ना, प्रूफ.
आणि पाटील साहेब मार्किंग यांनी करून दिली.
आपका प्लान. एक मिनिट थांबा आता, आता राव
आता तुमचं संपला विषय आता.
तुम्ही का बसा आता
दोन मिनिट थांबा.
आता तुम्ही का बसा, आम्ही ह्यांना बघतो आता.
तुम्हें आपके पास क्या है कि यहाँ से अठारह है, यहाँ से तीस है, आपके पास क्या है इसका?
सर हमारे जो सीनियर थे ना, बोले इस चैनल से तेईस मीटर लेना।
नहीं ठीक है रे, तेरे को वो थर्टी नाइन पॉइंट कुछ है ना, वो कि, किस पे लिखा हुआ है? क्या है मतलब तुम्हारे पास? अरे वर्किंग ड्राइंग है, क्या है तुम्हारे पास? समोर झालंय आपल्या
शंभर टक्के द्या ना.
बस स्टँड देणार आहात,
अहो दोन्ही मेंबर नाही दिलं तर मी, हा
सांगितलं हो, सोडायचं कशाला? मी आहे की इथं, मी येऊन बसतो की.
ऐका, नाही दिलं तर मी आहे जबाबदार.
चला झालं.
एका मिनिटात देतो.
हो काय पाहिजे
नाही नाही, ही द्या की त्यांना पत्रकारांना.
नवीन जो हायवेचं काम सुरू आहे, जे रोड वाइंडिंग वाढले, ते त्याच्यामध्ये ज्या सेंटरपासनं अठरा आणि तेवीस हा वाद होता आणि अठरा कुठून आहे आणि तेवीस मीटर कुठून आहे हा त्या नगरपालिकेचे जे इंजिनियर आले होते त्यांना कन्फर्म नव्हता, तरी देखील अतिक्रमण काढलं जात होतं. आणि दुर्दैव होतं की त्यांनी जोपर्यंत कन्फर्म करत नाहीत, आउटर लाईन टाकत नाहीत, तोपर्यंत ते कारवाई करणं ही बेकायदेशीर होती. आणि बेकायदेशीरचा एक भाग म्हणून आपण इथं बघू शकताय, एक इथं बस स्टॉप होता, तर तो बस स्टॉप माजी आमदार भारतनाना भालके साहेबांच्या फंडातनं दिलेला बस स्टॉप होता आणि तो बस स्टॉप त्या ठिकाणी जी सी बीच्या साह्यानं चुरडला गेला आहे आणि त्या ठिकाणी त्याचं खूप मोठं नुकसान केलं आहे. परंतु तोच जर बस स्टॉप त्या नगरपालिकेच्या अधिकाऱ्याने खालून नटबोल्ट खोलले असते किंवा खालून कट केला असता, अद्दर उचलून बाजूला ठेवला असता, तर ती दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी वापरता आला असता किंवा तो रस्ता झाल्यावर देखील वापरता आला असता. परंतु त्या ठिकाणी अधिकारी निर्भयपणे त्या ठिकाणी भूमिका घेत आहेत की जर आपण त्या ठिकाणी व्यवस्थितशीर काढलं तर नुकसान देखील होणार नाही, परंतु चुकीच्या पद्धतीने काढलं जातं आहे. आत्ता आम्ही त्या सर्व अधिकाऱ्यांना जाब विचारला, सेंटर लाईन काढून आउटर लाईन काढून देतो आणि मगच अतिक्रमण काढण्याची जी भूमिका आहे ती घेतली जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. आणि जो बसस्टॉप आता त्या ठिकाणी चुरडला गेला आहे, जो बेकायदेशीररित्या काढून टाकला आहे, तर तो परत रस्ता झाल्यानंतर नवीन त्या ठिकाणी बसस्टॉप हायवेच्या अधिकारी कॉन्ट्रॅक्टर देतो म्हणले असं त्यांनी कबुली दिले. त्यामुळे इथले खोकेधारक, इथं असणारे दुकानदार, छोटे व्यावसायिक यांचं पोट याच्यावर अवलंबून आहे आणि आज त्यांच्यावरती जी कारवाई होती आहे ती कारवाई होत असताना त्याचं जर पूर्वनियोजित सांगितलं, त्या ठिकाणी योग्य प्लॅनिंग केलं, कुठून कुठं होणार आहे, तर यांचा व्यवसाय देखील बंद राहणार नाही. रस्त्या उन्हाचे दिवस आहेत, लोकांवरती हाल अपेक्षा होत आहेत आणि अशामध्ये नियोजन नसल्यामुळं कुठून कुठं काढायचे, जे आउटर लाईन ठरलेली नसल्यामुळं हा त्रास होतोय.
आदरणीय आमदार भारतनाना भालके स्वर्गीय यांच्या फंडातून इथला प्रतिनिधी मी असताना, नगरसेवक असताना त्या टायमाला ही जी बस स्टॉप म्हणून एक वयस्कर लोकांना ज्या टायमाला इष्टीला बसायचं असतं तर त्यांनी कुठं बसायचं म्हणून एक आमदारलाही केल्यानंतर आमदार साहेबांनी एक तीन बस स्टॉप आपल्याला दिलते, कॉलेज चौक, बुवाचा हॉटेल आणि लोखंडे वस्ती. तर आज या रस्त्याचं काम चालू असताना आज तो जो कट करता येत होता तो न कट करता त्यांना आम्ही विनंती केली होती की साहेब, त्या अगोदर दोन दिवस त्यांना सांगितलं होतं की ही व्यवस्थित काढा, ह्यांनी काय व्यवस्थित काढलं नाही, त्याच्यावर जे सी बी फिरवून त्याचं नुकसान केलेलं आहे. आणि कसं आहे नगरपालिकेचा कारभार कसा आहे की साटलोट आहे, साटलोट आहे, काय अतिक्रमण काढायचं यांचं साटलोट आहे.
काय जणामुळं. त्याच्यामुळं ह्यांना ज्या नगरपालिकेचा जे पवार साहेब आहेत त्यांना काहीच माहीत नाही ह्याच्यातलं की कुठं किती मार्किंग आलं आहे, सोळा कुठं आहे, अठरा कुठं आहे, तेवीस कुठं आहे, ह्याच्याकडे कुठलंही कागदपत्र काही नसताना ह्यानं ह्या गोरगरिबाच्या घरावर इस्तू ठेवण्याचं काम केलेलं आहे. हं ही पैसे खाऊन ह्या माणसांनी काम केलेलं आहे अतिक्रमण काढण्याचं. जे तुमच्या हद्दीत आहे त्या हद्दीच्या ज्या टायमाला त्यांनी एक मार्किंग केली त्या टायमाला आमच्या नागरिकांनी सहकार्य करून ती काढून घेतलं होतं सगळ्यांनी. आणि नंतर आज ज्या भूमिकेत आली म्हणजे कंप्लेंट अशी गुंडागिरी म्हणजे दादागिरीच की ते नगरपालिकेचे अधिकारी नाहीत की गुंड गुंडच आहेत. अशा वृत्तात त्यांनी जे सी बी येऊन सरळ लोकांच्या अंगावरचे जे आहेत, आत माझ्या महिला आहेत त्या आत म्हातारी वयस्कर बसलेले असते कोणतं दोन पैसे कमवायसाठी, तर त्या जे सी बी सहाय्याने त्यांच्यावर त्यांनी बुलडोजर फिरवलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, ही रस्ता उकरून ठेवला आहे तीन महिने झाला, ह्याच्यावर पाणी मारत नाहीत, नागरिकांना त्या धुळीचा त्रास होतो म्हणजे. आणि ह्याचं रोडचं जे काम आहे निष्कर्ष दर्जाचं आहे. तुम्ही जर मागं जर ह्या कंस्ट्रक्शनवाल्याचं रोडचं जर काम बघितलं त्याची माहिती घ्या तुम्ही पत्रकार बंधूंना माझी एक विनंती आहे की त्या रोडच्या कामाची माहिती घ्या, त्याच्यावर नेमलेला अधिकारी नाही कुठल्याही पद्धतीनं. त्यांनी ज्या आता आपण जर समजा आपल्या ह्याच्यावर जर सलाब टाकलं तर आपण किती दिवस पाणी मारतो. हां, आज हा रस्त्याचा आहे, ह्या रोडवर त्यांनी पाणी किती मारतात, कॉन्क्रीट केल्यानंतर सुद्धा किती मारतात, त्यात सळे वापरतात का नाही, कुठल्या पद्धतीचं काम करतात हे सुद्धा बघितलं पाहिजे. आज मला यांनी नकाशा दाखवला होता, हा नकाशा हा मी पूर्ण नकाशा बघून माहिती घेतली, ह्याच्यावर मी त्यांना बघत होतो, मी त्यांना बोलत होतो की तुम्ही जिथनं उकरलं इतर सोळा मीटर आहे, म्हणजे सध्याला बघा ही उकरलेली बाजू इथून सोळा मीटर आहे, मग सोळाचं प्लस दोन म्हणजे अठरा मीटर झालं. थांबा की, अठरा मीटर घेतलं, अठरा मीटर घेतल्यानंतर त्यांनी पुन्हा तेवीस करायचं काय कारण, जर यांच्या नकाशातच नसल सात मीटर सात मीटर वाढवायचे यांचं काय अधिकारच नाही.
पाच मीटर वाढवलं, सात मीटर. हां. हम्म, हम्म,
काही नसताना या लोकांच्या जाणून बुजून या लोकांचा व्यवसाय मोडायचा आणि या लोकांना बेघर करायचं काम ह्या नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी केले.
हम्म, हम्म,
आता तुम्ही बघितलं असेल त्या पवार साहेबाला काही सुद्धा माहिती नाही आणि तो धट साहेब म्हणजे कुणाला कसं बोला, एक सामान्य नागरिक असू द्या त्याला सुद्धा माहिती देणं ही तुमचं काम आहे, हाय का नाही?
हम्म, हम्म.
मग त्यांनी ती माहिती दिली पाहिजे, त्यांनी माहिती देत नाही.
आबांनी काय सांगितलं आता आल्यावर?
आबांनी सगळ्यांसाठी जे आबा आले एका फोनवर, पहिलं मी आबाचं धन्यवाद मानतो. आज मी प्रशांत मालकाला फोन केला, समाधान आवताडेला फोन केला, प्रणिता ताई शिंदेला फोन केला, आता खासदार होणार आहेत, येतील आता हात जोडून पाया हे करायला मत द्या म्हणून, त्यांना फोन त्यांचा not reachable आहे. ह्या दोन्हीही आमदारांनी आम्हाला काही दिलं नाही.
हम्म,
ज्या टायमाला आबाला फोन गेला नागरिकांनी केला तर ह्या ठिकाणी आबा येऊन ह्यांनी इथं माहिती घेतली, माहिती घेतल्यानंतर ही सगळा ओपन उघड झाला.
हम्म, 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 बर.
म्हणजे की ही खरंच यांचं जबरदस्तीनं काम चालू आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आज मला सांगा, ही एम एस सी बीचे पोल हलवल्याशिवाय काम करता येईल का?
हम्म. बरोबर.
हां, ही लाईन मी काय म्हणलं यांना, ही लाईन हलवा पहिली, ही लाईन तुम्ही हलवा, आम्ही एक दिवसात आमची मागे घेतो.
हम्म, हम्म, हम्म.
हां, आज एका कुटुंबात सहा परिवार आहेत.
हम्म. हम्म.
समजा एखादी पानटपरी आहे, सहा कुटुंब आहेत, त्याची आई आहे, वडील आहे, दोन पोरं आहेत, बायको आहेत.
हो.
मला सांगा, आज त्या परपंचा ज्या माणसाचं जर इथनं टपरी हलली तर त्या माणसाने जीवन जगायचं कसं?
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
बरं नसताना तुमच्या ह्याच्यात नसताना यांनी जगायचं कसं जीवन?
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे इतका इतका अन्याय नगरपालिकेनं केलाय ना की आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं असं काम ह्या नगरपालिकेचा कारभार आहे.
हम्म. हम्म. खरं तर अ, pandharpurमध्ये अतिक्रमणाचा आताचा विषय नाही, आधीपासून बऱ्याच प्रमाणात अतिक्रमण pandharpurमध्ये होते. त्याच्यावरती स्वर्गीय आमदार भारतनाना भालके सातत्याने आवाज उठवले, अ, गावकऱ्यांना किंवा ग्रामस्थांना साथ दिलेले. त्यांच्या पाठीमागे आता कोण पाठिंबा दिला असं वाटतंय?
असा आमदार होणे नाही, भारत नाना भालकेसारखा आमदार होणे नाही.
हम्म. हम्म.
आज तागायत ज्या विठ्ठल मंदिरापासले ज्या टायमाला उठवा लागले ते फुलवाल्यांना, त्या टायमाला स्वतः आमदार तिथं बांधले भारत नाना.
हम्म. हम्म.
केस होऊ दे, गुन्हा होऊ दे, कारण कारण मला माझ्या नागरिकानं निवडून दिलंय.
आता त्याच्या पा-, त्यांच्या पाठीमागं पंढरपूरकर कोणाला बघतायत?
आता त्याच्या पाठीमागं मागितलं तर आबाला आम्ही बघू, कारण का तर गरिबाच्या हाकेला धावून जे आला इथं, आज आम्ही त्यांच्या मागं आबाच्या मागं आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
का तर समाधान आवताडे परिचारक इथं कुणीही आलं नाही.
हम्म.
मी फोन मी स्वतःहून फोन केलेत, माझ्याकडे कॉल कॉलिंगसुद्धा काय आहे तुम्हाला दाखवायचं म्हणलं तरी मी दाखवतो, पण आजपर्यंत त्यांनी काय आले नाहीत.
ठीक आहे. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं आबा आले, आबाचा आम्ही धन्यवाद मानतो आणि ह्याची माहिती घेऊन गोरगरिबाला न्याय द्यावं एवढंच काम आहे, बाकीचं काय नाही. जी सोळा मीटर आहे तुम्ही सोळाच मीटर घ्या, जिथं अठरा मीटर आहे तिथं अठराच घ्या, जिथं तुम्हाला तेवीस लागतं तिथं तेवीसच घ्या.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
उगा कोणाच्या तरी कारणावरून तुम्ही लोकांवर अन्याय करू नका की मागचं काढायचं.
ठीक आहे. म्हणजे जेवढं तुमचं ॲक्वारी आहे किंवा जेवढं तुमचं जेवढं तुमचं कागदपत्र आहे तेवढं तुमची जागा इथली घ्या, इथल्या नागरिकांचा काय विरोध नाही, पण तुम्ही जबरदस्ती किंवा, अ, काय अतिक्रमण करून इथल्या लोकांची जागा तुम्ही भडकण्याचा हडकण्याचा प्रयत्न करू नका. असे स्टँड पाडून तुमचेच काय शासकीय शासनाचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान करू नका. हे स्टँड अतिशय खर्च त्या टायमाला शासनाकडून घेतला असेल आणि तो शासनाचा खर्च म्हणजे लोकांच्या जी एस टीमधून आलेले पैसे येतं. आणि हे जर काढायचं झालं तर शंभर दोनशे रुपयेमध्ये हे स्टँड निघालं असतं, परत हा हे रा-, एका ठिकाणी लावता आला असतं.
एकाला अडीच तीन लाख रुपये लागतात
पण या ठिकाणी त्यांनी सरळ जे सी बीनं मोडून हे स्टँड स्टँडचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं आहे. खरं तर लोक आक्रमक होतात म्हणजे रस्ता अडवावा किंवा इथला विकास थांबवा इथल्या लोकांचा मुळीच उद्देश नसतो, पण झालेली कामं व्यवस्थित व्हावं आणि झालेली कामं नियमाप्रमाणे व्हावं, फक्त एवढा लोकांचा विषय असतो.
आणि पेपर दाखवत नाही
या ठिकाणी काम थांबवलंय, ज्यावेळेस नकाशा येईल त्यावेळेस काम करू सुरू करा असं या ठिकाणी आबांनी सुद्धा सांगितलंय.
आणि नगरपालिका अतिक्रमण.
कॅमेरामॅन संकेत सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, pandharpur.